नमस्कार मंडळी, pregnancy दही खाण्याचे फायद्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहात. चला तर पाहूया माहिती. दही हा अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. तज्ज्ञांनी याला आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर म्हटले आहे. यामध्ये प्रथिने, कॅल्शियम, व्हिटॅमिन, त्याचप्रमाणे B12चा मोठ्या प्रमाणात स्रोत असतो. दही आई व बाळासाठी एक अमृत आहे, म्हणजेच आईला व बाळाला त्याचे मोठे फायदे होत असतात आरोग्यासाठी. दह्यामध्ये असलेले प्रोबायोटिक्स म्हणजे चांगले बॅक्टेरिया शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी व संसर्गित रोग जे आहेत ते कमी करण्यासाठी आई व बाळासाठी अतिशय उपयोगी पडत असतात. गरोदरपणामध्ये आई व बाळाचा जो मूड आहे आईचा तो खराब होत असतो, म्हणजेच विविध प्रकारचा ताणतणाव येत असतो, तो दह्यामुळे मूड बी चांगला होण्यास मदत होत असते व चिंता देखील दूर होत असते. pregnancy मध्ये हाडे व स्नायूवर मोठ्या प्रमाणात ताण येत असतो. यामध्ये दह्यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडे जे आहेत ते मजबूत होतात व स्नायू देखील मजबूत होतात. यामुळे जो कॅल्शियमचा मोठ्या प्रमाणात पुरवठा होत असतो. त्याचप्रमाणे pregnancy मध्ये मोठ्या प्रमाणात अपचन होणे, ॲसिडिटी होणे हा त्रास वाढत असतो. त्यामुळे दही जर सेवन केले तर लवकर पचन होत असते व ॲसिडिटी व पित्त यावर देखील नियंत्रण ठेवण्यास मदत होत असते. दह्याचं जर सेवन केलं तर बाळाचा बुद्धीचा परिपूर्ण विकास होत असतो, म्हणजेच बाळ हे अतिशय हुशार जन्माला येत असते. यामधील विशिष्ट घटक जे आहेत ते बाळाची बुद्धीची चाणक्य करण्यासाठी मदत होत असते. यासाठी सर्वांनी दह्याचं सेवन करावे pregnancy मध्ये व आपले बाळ व आई निरोगी ठेवण्यासाठी अतिशय उपयोगी दह्याचा उपयोग होत असतो. दही हे निरोगी एक अमृत म्हणून जगामध्ये ओळखले जात असते. व्हिडिओ कसा आवडला? धन्यवाद.